उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महत्त्वाकांक्षी अशा मुनावळे आंतरराष्ट्रीय जलपर्यटन प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली आहे. मुख्यमंत्री असताना त्यांनी या प्रकल्पाची घोषणा केली होती. त्यानंतर 8 मार्च 2024 रोजी उद्घाटनही करण्यात आले होते. ग्रामीण भागात पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी राज्य सरकारकडून मुनावळे येथे हा प्रकल्प विकसित करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. मात्र तब्बल 16 परवानग्या नसल्याचे म्हणत हे काम थांबवण्याचे लेखी आदेश मुख्य वनरक्षक maharashtra राज्य यांच्या वतीने नुकतेच देण्यात आले आहे. मात्र या स्थगितीमागे thane जिल्ह्यातील राजकारण असल्याच्या जोरदार चर्चा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. thane जिल्ह्याच्या राजकारणात शिंदे आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यामधून विस्तवही जात नाही. मंत्री असताना नाईक यांनी शिंदे यांना राजकारणात वरचढ ठरू दिले नव्हते, तर शिंदे यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर या राजकारणाचा पुरेपूर बदला घेतलाय. त्यामुळे दोघांमधील संघर्ष अधिक तीव्र झाला. नुकतीच ठाण्यातील जनता दरबारवरूनही दोघांमध्ये चांगलीच जुंपली होती. आता याच संघर्षाचा दणका इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये उभारण्यात आलेल्या मुनावळे येथील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या जलपर्यटन प्रकल्पाला बसल्याच्या चर्चा आहेत. 16 परवानग्या मिळाल्या नसल्याने मुनावळे आंतरराष्ट्रीय जलपर्यटन प्रकल्पाचे काम सुरू करता येणार नाही, असे लेखी आदेश मुख्य वनरक्षक maharashtra राज्य यांनी दिले आहेत.